विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अधिकाधिक आनंद देण्यासाठी शिक्षण विभाग प्रामाणिक प्रयत्न करतोय. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाचा ठरत असल्याचं मत गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी गोंदवले बुद्रुक येथे व्यक्त केलं. गोंदवले बुद्रुक केंद्राचा बाल आनंद मेळावा श्रीराम मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यासाठी गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, सरपंच जय जयप्रकाश कट्टे, चैतन्य महानवर, उपसरपंच संजय माने, शिक्षक समितीचे माजी जिल्हाध्यक्ष उत्तमराव वाघमोडे, कराड पाटण शिक्षक सोसायटीचे संचालक एम डी दडस, संतोष घोडके यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक केंद्रप्रमुख शुभदा पवार यांनी केलं. सूत्रसंचालन केंद्र समन्वयक श्रीकांत दोरगे यांनी केलं.
आवश्यक असते, कारण आजचा दिवस हा त्यांचा आहे. बाल आनंद मेळावा हा वर्षातून एकदा आहे आणि त्याच्यासाठी त्यांना पूर्णपणे आपण आज वेळ देणं आवश्यक असतं. आताच वाघमोडे साहेब आपण एक दोन तीन मुद्द्यावर अतिशय चांगल्या प्रकारे बोलला की आपल्या जिल्हा परिषद शाळांच्या बाबतीत आपण थोडंसं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो की आम्ही फक्त आत्मपरीक्षण केलेलं नाही, तर त्याच्यावरती उपाय शोधून आम्ही कामकाज सुरू केले. आम्ही त्याचा पहिला टप्पा म्हणून याच केंद्रामध्ये, तुम्हाला माहित आहे, तुमच्याच गावची शाळा आहे वाघमोडेवाडी शाळा, की काही ठिकाणी शाळा अतिशय पट कमी होत असताना त्या शाळेमध्ये बाहेरच्या गावातून विद्यार्थी शिकायला येत आहेत. म्हणजे ज्या काही आमच्या शाळांच्या मध्ये किंवा शिक्षकांच्या मध्ये काय ज्या त्रुटी होत्या त्या आपण थोड्याशा दूर करून त्याच्यामध्ये एक नाविन्यपूर्ण एक शैक्षणिक वातावरण तयार करून आपण शाळांच्या मध्ये आमूलाग्र बदल करत आहोत.
या कार्यक्रमासाठी म्हणजे गेल्या आठवड्याभर वेगवेगळ्या स्तरावरती आपले वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. मुलांचा आनंद कशात आहे? केवळ शैक्षणिक गुणवत्ता नव्हे तर मुलांचा आनंद शोधण्याचा, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या अंगी जे सुप्त गुण आहेत त्या त्या सुप्त गुणांना त्या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून जिल्हा परिषदेचा हा अभिनव उपक्रम आणि हा अभिनव उपक्रम नंतर राज्य स्तरावरती आदर्शवत ठरला आणि पायलट प्रोजेक्ट म्हणून राज्य शासनाने सुद्धा स्वीकारला. तर असा हा बाल आनंद मेळावा.
खर तर एक छोटीशी संकल्पना होती आणि त्याच्या माध्यमातून हा बाल आनंद मेळावा संपूर्ण राज्य स्तरावरती सुरू झाला. आता आपल्या इथं काही शाळा अशा आहेत की जिथं एक पटापासून शाळा सुरू होते. एक पटापासून आपल्याकडे तीनशे चारशे पटापर्यंत शाळा आहे, पण मुलांना त्या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध होऊन होणं हे खरं तर दुरापास्त होतं, कारण शाळेचा पट आणि तेथील सामाजिक, आर्थिक, भौगोलिक परिस्थिती पाहता सर्व ठिकाणी अशा ठिकाणी कार्यक्रम घेणं शक्य होत नाही. मात्र एका व्यासपीठावरती केंद्र स्तरावरती मुलांना एकत्र करून त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. खरं तर मी म्हणजे गेल्या दोन चार दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावरती बाल आनंद मेळावे जेवढे शक्य होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करत असतो. खऱ्या अर्थानं मुलांमध्ये एक स्फूर्ती आहे, एक अंगीभूत ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेला खऱ्या अर्थानं एक माध्यम उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. विशेषतः शिक्षकांचं यामध्ये कौतुक आहे, कारण कार्यक्रम जरी म्हणजे एक दिवसाचा असेल तरी त्याच्या मागची तयारी ही गेल्या आठ दिवस पंधरा दिवस असते. वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं सादरीकरण होत असतंय आणि त्याच्या माध्यमातून मुलांची स्टेज डेअरिंग वाढत असते आणि केवळ शैक्षणिक गुणवत्ता नव्हे तर इतर बाबतीमध्ये सुद्धा मुलांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करण्याचं काम या व्यासपीठाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि
आजपर्यंत आम्ही खांदा हलवला, तुम्ही हसलात. आम्ही केसावरनं हात फिरवला, तुम्ही हसलात.
पण हसवता हसवता आम्ही खंदा किल्ल्यात कवा पोचलो आम्हाला कळलंच नाही.